नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. भाजप म्हटलं की RSS आणि RSS म्हटलं की भाजप, हे समीकरण वर्षानुवर्ष लोकांच्या मनात पक्का आहे. पण गेल्या दशकात काही घटना अशा घडल्या की या नात्यात तडा पडल्याचं बोललं जातंय. आज भाजप आणि संघामध्ये काहीच अलबेल नसल्याचं बोललं जातंय. अगदी मोदींनी RSS ला इग्नोर केल्याच्या चर्चा सुरू आहेत. RSSचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न आणि त्यावर RSS प्रमुखांकडून सरकारला थेट किंवा अप्रत्यक्षपणे राजीनाम्यासाठी खुणावणारे संदेश, या हालचाली आता उघडपणे दिसू लागल्यात. पण हा संघर्ष का पेटलाय? हा संघर्ष मिटणार की टोकाला जाणार? या संघर्षामागचं मूळ कारण काय? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. नरेंद्र मोदींचं मूळ नातं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी घट्ट जोडलेलं आहे. 2014 मध्ये भाजपमधील अनेक वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्या नावाला विरोध केला होता असं बोललं जातं. पण संघाच्या पुढाकाराने मोदींच्या पंतप्रधान पदावर शिक्कामोर्तब झालं. संघाला अपेक्षा होती की मोदी हिंदुत्वाची लाईन ठामपणे पुढे नेतील आणि कधीही ती ओलांडणार नाहीत. मात्र गेल्या 10 वर्षाच्या प्रवासात हा अंदाज फोल ठरला. उलट संघाचा अपेक्षाभंग झाला आणि आता मोदी संघाला नको आहेत का असा प्रश्नच निर्माण झालाय. RSS Bhajap संघर्ष आता टोकाला पोहोचल्याचं बोललं जातंय आणि त्यामागची कारणं गंभीर आहेत. ती कारणं काय तेही पाहूयात. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपची संख्या 303 वरून थेट 240 वर घसरली. अशा परिस्थितीत सर्वसामान्य जनतेला असं वाटलं होतं की आता विरोधक भाजप आणि सरकारवर मोठ्या प्रमाणात आक्रमकतेने हल्लाबोल करतील. पण या संपूर्ण प्रक्रियेत एक अनपेक्षित गोष्ट घडली. विरोधकांऐवजी भाजपची पितृसंस्था असणारी RSSच भाजपवर सडकून टीका करायला लागली. अगदी परवाचीच गोष्ट बघा, RSSचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी एका कार्यक्रमात एक सूचक वक्तव्य केलंय. त्यांनी म्हटलंय की सगळे प्रयत्न संपले की माणसाला जनता आठवते. आता Mohan Bhagwat हे कोणाबद्दल बोलले, का बोलले हे नव्याने सांगण्याची गरज नाही, कारण असा अप्रत्यक्ष टोला त्यांनी पहिल्यांदाच लगावलेला नाहीये. काही दिवसांपूर्वीच भागवतांनी वय वर्ष 75च्या मुद्द्यावरूनही एक सूचक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते की 75ची शाल अंगावर पडली तर समजावं की निवृत्तीची वेळ जवळ आली, त्यावेळी आपण बाजूला व्हावं आणि नवीन व्यक्तींना संधी द्यावी. या वक्तव्याने देशाच्या राजकारणात खळबळ उडाली होती आणि चर्चांना उधाण आलं होतं की हे विधान फक्त त्या कार्यक्रमापुरता होतं की थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना उद्देशून होतं. कारण येत्या 17 सप्टेंबरला नरेंद्र मोदी वयाची 75 वर्ष पूर्ण करतायत आणि 2014 नंतर भाजपने एक अघोषित नियम तयार केलाय. 75 वर्षाच्या पुढे कोणत्याही व्यक्तीने सक्रिय राजकारणात किंवा सत्तेतील महत्वाच्या पदावर राहू नये. याचं उत्तम उदाहरण म्हणजे गुजरातच्या माजी मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल. वयाची 75 गाठताच त्यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. सध्या त्या उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत, पण पक्षात कुठल्याही महत्वाच्या पदावर नाहीत आणि सक्रिय राजकारणातही नाहीत. याहून महत्वाचा मुद्दा बोलायचा झालाच तर 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एक चर्चा जोरात सुरू होती. RSS भाजपवर नाराज आहे आणि म्हणूनच या निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपचा प्रचार करणार नाही. या नाराजीची वेगवेगळी कारणं दिली जात होती. मग ते भाजपने अजित पवारांशी केलेली हातमिळवणी असो किंवा इतर ठिकाणी सत्ता मिळवण्यासाठी केलेली वैचारिक तडजोड, या सर्वच मुद्द्यांवर RSS आणि संघातील वरिष्ठ नेतृत्व प्रचंड नाराज असल्याच्या चर्चा रंगत होत्या. त्यातच हळूहळू एक नरेटिव्ह सेट झालं की RSSने भाजपचा प्रचार केला नाही आणि त्याचा परिणाम 2024च्या लोकसभा निवडणुकींच्या आकड्यांमध्ये स्पष्ट दिसून आला. भाजप 303 वरून थेट 240 वर घसरला. इतकंच काय, तर काही महिन्यांपूर्वी भाजपने औरंगजेबाचा मुद्दा लावून धरला होता. औरंगजेब आणि त्याच्या समाधीच्या मुद्द्यावरून भाजप आक्रमक होतं. इतकंच नाही तर त्याच मुद्द्यावरून नागपूरमध्ये दंगल सुद्धा पेटली होती. पण याच औरंगजेबाच्या मुद्द्यावर RSSने वेगळी भूमिका घेतली. RSS कडून स्पष्ट सांगितलं गेलं की औरंगजेबाचा मुद्दा काढण्याची गरज नव्हती. यातून भाजप आणि RSSच्या दोन वेगवेगळ्या भूमिका उघडपणे दिसल्या. तेव्हा प्रश्न विचारले गेले की RSSने भाजपला एकटं पाडण्यासाठी या मुद्द्यातून काढता पाय घेतलाय का? असे अनेक मुद्दे आहेत ज्यावर भाजप आणि RSS चे मतभेद दिसून आले. भाजपच्या अति तीव्र भूमिकांमुळे RSS ची अडचण होते अशी ही कुजबूज ऐकायला मिळते. आणि आता तर एक वेगळीच चर्चा सुरू आहे, RSS ला मोदी नको झालेत का? काही राजकीय जाणकारांच्या मते आता नाकापेक्षा मोती जड झालाय असं संघाला वाटायला लागलंय. त्यामुळे सध्या नवीन प्रधानमंत्र्यांच्या चर्चांना उधाण आलंय. म्हणून RSS आपल्या विचाराशी पूर्णपणे जोडलेली आणि निष्ठावंत अशी एखादी व्यक्ती त्या पदावर बसवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं बोललं जातंय. त्यात नितीन गडकरींचं नाव आघाडीवर असल्याचं चर्चा आहे. याच कारणामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे संघाकडून मोदींना काही संकेत दिले जात आहेत का, हा प्रश्न उपस्थित होतोय. या सगळ्या परिस्थितीमुळे सत्ता आणि संघ यांच्यातला संघर्ष आता टोकाला जाताना दिसतोय. आता हा संघर्ष कुठपर्यंत जाईल? तो मोदींच्या राजीनाम्यावर येऊन थांबेल का, की मोदी RSS ला विरोध करून सरकार आणि भाजपची वाटचाल सुरू ठेवतील? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.